तर नमस्कार मित्रांनो, आकाश सूर्यवंशी या युट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो मी आज मित्रांनो आज मी गंगाखेड या बैल बाजारामध्ये आलेला आहे. जवळपास संपूर्ण बाजारामध्ये सर्वात मोठा गंगाखेड बाजार आहे. मित्रांनो या बाजारामध्ये पाठीमागं बाजार भरलेला आहे. बैल विकत घेतले की या ठिकाणी लावून बघायचे मित्रांनो, पाहू शकता या बाजारामध्ये बैल लावून पण भेटतात तुम्हाला. तालुका गंगाखेड, गंगाखेडचा हा बाजार आहे, तालुका गंगाखेड, जिल्हा परभणी. या बाजारामध्ये मित्रांनो तुम्हाला बैल विकत घेतली की लावून पण भेटतात. उमाटे आहे, पाहू शकता वखर चालू आहे. तुम्ही बैल चांगली तशी गॅरंटी दिली आहे तसे लावून भेटतात तुम्हाला बाजारामध्ये. लव्याच्या बाजारामध्ये पण सुविधा आहे मित्रांनो लगेच. आणि कामठ्या बैल बाजारामध्ये मी मित्रांनो आपल्या
मी काही म्हणलं मी काय
तुम्ही घेतला का? तुम्ही घेतले? त्यांनी घेतली का? तर मित्रांनो पाहू शकता तुम्ही या ठिकाणी उमाट्या बैल लावून बघत आहेत मित्रांनो. आणि विचारू काय काय किमतीला घेतलेत आणि अलीकडचं गावरान आणि पलीकडचं काळ्या मांड्यामध्ये मित्रांनो पाहू शकता तुम्ही. मित्रांनो काकाने फक्त एक घेतलेला आहे. काका केवढे घेतलं हो?
घेतला बत्तीसला.
बत्तीस हजारला आपल्या गंगाखेड बाजारामध्ये घेतलेला आहे. दाताला कसं आहे?
दोन दाता दस साडी.
गाव कोणतं आहे तुमचं? हा मित्रांनो काकाने पाहू शकता बत्तीस हजारला ना बत्तीस हजारला घेतलेला आहे मित्रांनो. पाहू शकता एक नंबर गोरा आहे. उमट्या चालायला मित्रांनो, पाहू शकता एकच घेतलेला आहे, एक फक्त लावून बघत आहेत या ठिकाणी मित्रांनो. पाहू शकता लगेच बैल पण तुम्हाला लावून भेटतील. हे पाहू शकता मित्रांनो बैल वगैरे विकत घेतले की या ठिकाणी आणायचे आणि लगेच लावून पाहायचे मित्रांनो कामाला कसे चालतात.
शिकातलं काढा, शिकातलं.
मित्रांनो या जवळपास बाजारामध्ये गंगाखेड बाजारामध्ये पण तुम्हाला बैल विकत घेतले लगेच ला कामाला चालवून बघायचे असतात. आणि लोह्या बाजारामध्ये पण आणि आपल्या हिंगोली जिल्ह्यामध्ये मित्रांनो कामठा बैल बाजारामध्ये पण तुम्हाला सुविधा आहे.
मी घेतली इकडे.
तुम्ही घेतले का? केवढे घेतला जोडे?
हे ऐंशी हजारला घेतला.
ऐंशी हजारला का? दाताला कसे आहेत?
हे सहा सहा.
दाताला सहा आहेत. कामाची गॅरंटी काय दिलेली आहे?
हे काय उभाटा लावाली की हे काय बघा की आता उभाटा लावली.
उमाट्या मित्रांनो उमाट्या कामाची गॅरंटी दिलेली आहे. पाहू शकता जोड मित्रांनो. मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. चॅनल कोणी नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. गंगाखेड बाजारामध्ये मित्रांनो लावून द्यायची सुविधा आहे. नक्की तुम्ही या ठिकाणी बाजारामध्ये बैल खरेदी करण्यासाठी येऊ शकता. दर शनिवारी मित्रांनो हा बाजार भरतो.
त्या ठिकाणी मित्रांनो गाणी पण लावलेली आहेत, गाण्याचा आवाज येत आहे. पाहू शकता उमाट्या बैल चालत आहेत मित्रांनो. उमाट्याची गॅरंटी दिली ती उमाटे क- कामाला मित्रांनो पक्के आहेत.
खांदा बदला,
तर शेतकरी मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता आता खांदे बदललेले आहेत. अलीकडचे अलीकडे केलं पण इकडे तिकडे केलेलं आहे, पाहू शकता तुम्ही मित्रांनो.
ताडकाच्या पेपराने घेतलेले मग.
तडक तळ ताडकळस ना, ताडकळसच्या पेपर मित्रांनो घेतलेले आहे.
हा हा
तर मित्रांनो पाहू शकता खांदे बदललेले आहेत, हा आता बदललेत.
कशाचे?
माझं यूट्यूब चॅनल आहे काका.
हा ना जरा दमटून
उमाट्या चालत आहेत मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. तासामध्ये
सोडा, ढिला सोडा, तासरा ढिला सोडा. काय नाही, पाच लई लांब आहे.
पक्के आहे तो पक्के.
खोल खोल, चल ते ले चल. काय रे
ठिकाणी पाहू शकता
हा मी दिले शंभर रुपये.
शंभर रुपये दिलेले आहेत मित्रांनो. तर मित्रांनो काका नाव काय तुमचं?
नाव सांगा.
मारुती हरगिले.
आडनाव? तर एका जोडीला काय फी लावलेली आहे तुम्ही?
एक जोडीला दोनशे, एकाला शंभर.
जोडीला दोनशे आहे का? एकाला शंभर आहे, जोडीला दोनशे रुपये आहे मित्रांनो. हा, तुम्ही येऊ शकता या ठिकाणी, बैल विकत घेतले की या ठिकाणी लावून पाहू शकता तुम्ही. दोनशे रुपये फी ठेवलेली आहे मित्रांनो. या ठिकाणी पाहू शकता आता गोरे लावत आहेत मित्रांनो. काळ्या जांभळ्यामध्ये जोड आहे मित्रांनो, गोरे आहेत मित्रांनो. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. चॅनल कोणी नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा. फेसबुक पेजवर कोणी व्हिडिओ पाहत असेल तर फेसबुक पेजला मित्रांनो फॉलो करा. आज मित्रांनो मी गंगाखेडच्या बाजारामध्ये आलेला आहे. इथल्या जवळपासच्या संपूर्ण बाजारामध्ये मित्रांनो असं लावून द्यायची सुविधा आहे. लोह्या बाजारामध्ये पण आहे, इकडे गंगाखेड बाजारामध्ये पण आहे मित्रांनो, आणि हल्लीच्या बाजारामध्ये पण असतो. आणि आपल्याकडे हिंगोली जिल्ह्यामध्ये गंगाखेड आपल्या याच्या कामठा बैल बाजारामध्ये पण आहे मित्रांनो. ते पण कामठा बाजार आजचा मित्रांनो शनिवारचा खूपच मोठा बाजार असतो तिकडे, तिकडे पण. दाताला अवजात आहेत का? आदत आहेत मित्रांनो, पाहू शकता. कामाची गॅरंटी दिलेली आहे उमाट्या का भोयट्या का?
ए तू साईडला सरक ना.
आदत वस्त्र आहेत मित्रांनो, पाहू शकता. हे काही सांगत नाही, पळतात अंगावर पण.
आदत आहात मित्रांनो, आदत वासर आहेत. नंबर एक चला मित्रांनो, पाहू शकता तुम्ही.
थांबा, तिकडून फिरवा त्या गोऱ्याकडून, गोरे गोरे फिरवा. पलटून पलटून लावा गोरे.
पलटून लावायचे का? थांबा मग तर. अहो तसं सोडा की मग पलटून काय लावता आता?
तर मित्रांनो पहा, या ठिकाणी पाहू शकता आता खांदे बदलून लावता
लाव ना, खांदा बदलून घ्यायला ना पुन्हा.
मित्रांनो, पलटून लावेल तर खांदे बदलून लावेल तर पाहू शकता तुम्ही. आदत बच्चे आहेत मित्रांनो, दाताला आदत आहेत. पंच्याहत्तर हजारला काही घेतले पुन्हा मित्रांनो.
पलीकडे बोला का? सरक बाबा, तू सरक, तू सरक रे, हो दे काय वाटत.
खांदे बदललेले आहेत मित्रांनो, पाहू शकता तुम्ही.
अरे हे गोरे आहेत ते काही हा.
मित्रांनो काकाच्या दावणीवरचे एकच बैल विकलेला आहे काळ्या कलरचा, उमाट्याची गॅरंटी दिलेली आहे. तर पाहूया मित्रांनो, आता वखर लावलेला आहे. काका नाव काय तुमचं?
अनिल त्र्यंबक कातकडे.
व्यापारी आहे ना तुम्ही?
हो व्यापारी.
तर काय केवढं दिलं ते मित्रांनो?
पंचावन्न हजार लागेल.
पंचावन्न घेतला का तुम्ही?
आपण घेतलाय. हा आपण घेतलाय.
काकांनी घेतलेलं आहे मित्रांनो पंचावन्न हजाराला.
हा हा ये तासाला लागू द्या अगोदर, पुन्हा हे कर.
तर पाहू शकता मित्रांनो,
ये
आवळे आवळे
आहोत लांब थोडं. ये
मागे पुढे मागे पुढे व्हायले हो.
पलीकडे घ्या अगोदर. जरा पलीकडे जाऊ दे, पुढे मध्ये जाऊ दे जरा. कडेला येऊ दे, पलीकडे घेणं जरा.
तर शेतकरी मित्रांनो तुम्ही पाहू शकता आता संपूर्ण तुम्हाला मी दाखवलेलं आहे या ठिकाणी. बैल विकत घ्यायचे आणि लगेच इथं या गंगाखेड बाजारामध्ये लावून पाहायचे. तर कसा कसा वाटला व्हिडिओमध्ये मित्रांनो कमेंटमध्ये सांगा. चॅनल कोणी नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. फेसबुक पेज मित्रांनो कोणी नवीन असेल तर फॉलो करा. असे तुम्हाला जवळपास संपूर्ण मोठे मोठे बैल बाजाराचे व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटणार आहेत. हाळीचा बाजार पण सुरू झालेला आहे. व्हिडिओ तर थांबवतो आता.